आणि ते जिरवतो पचवतो, त्याचा आहार आहे तसा. तो बसला एकीकडून आणि त्याचा दीपखेडचा इवाई त्याच्यापेक्षा जेवायला सवाई. हे दोन्ही जंगली जनावर दोन्ही कोण बसले होते. मी पूजा करू लागलो, सगळे वारकरी जेवून आले आणि मग उशिरा साहेब आले, महाराज 9 वारकरी. मी पाहिलं, घाबरलो. मी म्हणलं 9तून 2च राहिलेत आता. म्हणलं साहेब माफ करा, वारकऱ्यांना भुका लागल्या होत्या, तळमळले, ते जेवून आले जसे जसे आमंत्रण आले. साहेबांना लाल डोळे केले आणि साहेब मला नाही ते बोलले, महाराज काय करायचा स्वयंपाक? 3 तासापासून माझी बायको स्वयंपाक करायला लागली, तिने अजून एवढं काम केलेलं नाही, दिंडी चालवता येत नसल तर नवनाथ बुवाचं ज्ञानभाऊचं दुकान टाका. नाही ते रीतही झोपलेतच ना आता. तुम्हाला दिंडी चालवता येत नाही, हजामतीचं दुकान टाका. त्या 9 माणसाचा स्वयंपाक काय करायचा? साहेब रागावले माझ्यावर. हा म्हणलं साहेब मी विनोदान बोललो, माफ करा. आहेत वारकरी गावात गेले, पण हे दोन भुकन व्याकुळ झाले. मला माहित होतं आपले जनावर कसे आहेत. हे दोन्ही जेऊ घाला, ती 7 आली की पाठव, बर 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 लवकर पाठवा, चला वारकरी. साहेबाचं तोंड घराकडे फिरू दिलं आणि मी दगडू नायकाच्या पायावर मस्तक ठेवलं, देव सोडून दिले. म्हणलं आता देव नाहीत की इथं उपयोगी. दगडू नायकाचं दर्शन घेतलं, म्हणलं नाईक आता माझी लाज तुमच्या हातात आहे. त्यांना हळून विचारलं, म्हणजे महाराज स्वयंपाक किती माणसाचा आहे? म्हणलं 9 आणि साहेब आणि बाई साहेब 11. ते म्हणे 11, साहेबाच्या घरचा 11 माणसाचा आकारातच आहे, तुम्ही पूजा करा, तुम्ही चिंता करू नका, तुम्ही तुमची पूजा करा. उठले दोघ जण. लक्ष्मणराव, घडलेली गोष्ट आहे. काय पूजेचा थाट केला होता. ते घंगाळ 2 ठेवलेले, गरम पाण्याचं एक, थंड्या पाण्याचं एक, पाय धुयाला त्याच्यात तांब्याची तांबे, रांगोळी काढलेल्या, हात पुसायचे टावेल वेगळे, पाय पुसायचे टावेल. आता हे जंगली जनावर असल्यामुळं घंगाळात पाय देऊन घरात रांगोळी गुंगोळी तोडून लगे आत. त्याला काय माहिती कशी पूजा असती. घरात गेले, बसले. आण बर बाई, त्यांना जोगबाई साहेब पहिल्यांदा पानं वाढले आणि पानावर भात आणून वाढला. बाई घरात जात नाही, भाताची समाप्ती. पोळी वाढली की कच्ची नुसती पोळी, त्या पापडासारख्या पोळ्या. 15 मिनिटात दोघांनी घरात काहीच ठेवलं नाही, काहीच.
माझी पूजा आटोपली आणि मी मुद्दाम देवाचा हात जोडले, म्हणले देवा आमच्या नायकानं काय पराक्रम केला जाऊन पाहू तरी, का सौदा अंगावर येतो आपल्या. म्हणून मी अंगणात उभा राहणार साहेबाच्या, तोपर्यंत साहेबाच्या अंगाला घामच आला सगळा, घरात काहीच राहिलं नाही. आणि ते आणाच म्हणू लागले, ही एक धाक पुन्हा आणा. साहेबांना लहानशी दस्ती घेतली आणि अशी हवा घेऊ लागले साहेब अंगणात. ओळखलं मी, साहेब मला जरा रागानं बोलले होते म्हणून मी राम राम रागानंच केला. म्हणलं साहेब राम राम. साहेबाचा आवाजच बसला, राम राम महाराज. साहेबाला एक धाक होता, हे दोन जर असे तर आणि सात कसे? म्हणलं साहेब या दोनचं आटोपलं का, ते सात पाठवू का? महाराज उभे उभेच साहेबांना माझ्या पायावर अंग टाकून दिलं. म्हणे मुंडे महाराज या जातीची जर असतील जेवणारे तर आता एकही सपाटत नाही. त्याचं झालेलं नाही, आमच्या दोघा नवरा बायकोच झालेलं आहे, आमच्या घरात काहीच राहिलं नाही. पण मला एक सांगा की असे जनावर कोण्या जिल्ह्यात जन्म घेतात? म्हणलं बुलढाणा. हे याला म्हणतात जेवणारे, रसज्ञानी जेवण. कामधेनून केलेला स्वयंपाक. राजा सहस्रार्जुनाचं सैन्य जेवायला बसलं. काय स्वयंपाक होता महाराज, फुरका मारण्याकरता हात जर मुखात गेला तो बाहेर काढावा अशी इच्छा होत नव्हती. असाच घम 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 सुगंध येत होता. जेवण चालू असतानाच राजा सहस्रार्जुनानं प्रधानाला सांगितलं, प्रधानजी जाके पूछो, जाऊन विचारा जमदग्नीला की हा स्वयंपाक कुठल्या आचार्यांनी केला. मी राजघराण्यात जन्मलो पण मी आजचा स्वयंपाक अजून पाहिला नाही. प्रधान गेले, जमदग्नीला विचारलं, जमदग्नीनं सत्य सांगितलं, हा स्वयंपाक मृत्यू लोकावरचा नाही, हा स्वयंपाक कामधेनूकडून आलेला आहे स्वर्गातला. नाथ महाराज म्हणतात, खाऊनी जेवनी घर घेणे ऐसे मांडिले सहस्रार्जुने. सहस्रार्जुनाची बुद्धी बदलली. सहस्रार्जुनानं विचार केला राजानं की कामधेनू जर एवढा सुंदर स्वयंपाक करून देती तर या गरीबाच्या दारात काय करायची, ही आपल्या राजवाड्यात शोभते. जेवण झालं, हात धुतला आणि सहस्रार्जुनानं जमदग्नीला विचारलं, जमदग्नी कामधेनू सोड, काय करायची रे तुझ्या गरीबाला, ती माझ्या राजवाड्यात पाहिजे, कामधेनू दे. जमदग्नी म्हणाले, राजा वस्तू माझी नाही, वस्तू उसनी आणलेली आहे इंद्राची, माझा तिच्यावर हक्क नाही, ती मला परत द्यायची. ते काय नाही, कामधेनू दे.
सहस्रार्जुन होता तो. नाही राजा, मी कामधेनू देऊ शकत नाही. युद्ध कर, युद्ध करून पण तुला मारून कामधेनू देणार. जमदग्नी म्हणाले युद्ध करतो. जमदग्नी राजाला काहीच काहीच सुचू दिलं नसतं महाराज, पण जमदग्नीनं राग सोडला होता त्याच्यात, क्रोधच नव्हता जमदग्नीला. राजानं जमदग्नीला तीक्ष्ण बाणानं भूमीवर लोळवलं, गतप्राण केलं. आणि जेव्हा जमदग्नी पडले तेव्हा रेणुका माता ही वीरांगना उठली, हातामध्ये तलवार घेतली, सपा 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 सहस्रार्जुनाच्या सैन्यात शिरली, युद्ध करू लागली. पण महिला करेल कोटपर्यंत युद्ध. सहस्रार्जुनाला 1000 हात होते आणि 1000 हातामुळं रेणुका मातेला 21 वार अंगावर तिच्या असे खरतडले की तिला गरगर गरगर भोवळ आली, अंधारी येऊन रेणुका माता रणांगणात पडली. तिच्या अंगावर 21 वार लागले होते बाणाचे, मस्तकावर, कानावर, मुखावर, हृदयावर, हातावर, पायावर, पोटावर 21 बाण खरतडले. चक्कर आलन रेणुका माता पडली. रेणुका मातेचा ज्येष्ठ पुत्र भगवान महाविष्णूचा अवतार परशुधर परशुराम त्यावेळेला भगवान शंकराकडे विद्या शिकत होते. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांत, आदिनाथ भगवान शंकर तिथे परशुरामजी विद्या शिकत होते. ज्या वेळेला रेणुका पडली रणांगणावर त्यावेळेला अतिशय केविलवाण्या शब्दात आरोळी केली, परशुधरा बाळा धाव घात झाला, बाळा तुझे वडील मारले. मृत्यू लोकातून मारलेली हाक परशुरामाला कैलासात ऐकायला आली. आणि परशुरामानं हात जोडले शंकराच्या पुढं, भगवान मला माफ करा, आवाज माझ्या आईचा आहे, माझी आई संकटात आहे, मला आज्ञा द्या. क्षणभर डोळे मिटून शंकरांनी विचार केला, बापरे, क्षत्रिय एवढे मातले, खाऊन जेवून घर गेले, त्यानंच जेवू घातलं, त्याच मायनं जेवू घातलं आणि तिचीच काम देऊन येण्यासाठी तिला मारलं. शंकराला क्रोध अनावर झाला. शंकराने 300 रुद्रगण बोलावले. तेच धनुष्य हरकोदंड शंकराचं धनुष्य परशुरामाजवळ उचलून दिलं आणि सांगितलं, परशुधरा क्षत्रियांचा शोधून शोधून काटा काढ जा. परशुराम आले मृत्यू लोकावर. आई विव्हळ होऊन पडली होती. परशुरामाच्या डोळ्यात पाणी पाहिलं आणि आईनं सांगितलं, असा बायले सारखा रडू नकोस, ज्यानं आमच्यावर ही वेळ आणली त्या सहस्रार्जुनाचा सोडू खाऊ जा, सहस्रार्जुनानं आम्हाला मारलंय.
दोन अध्यायात कथा आहे वर्णन केलेली नाथ महाराजांनी. उंदराला जशी मांजर खेळून खेळून मारती, परशुरामानं शिवधनुष्य हातात घेऊन सहस्रार्जुनाचं सगळाचा सगळाच वंश संपून टाकला. तेवढ्यावर परशुधर शांत झाले नाही. शोधून शोधून 21 वेळा पृथ्वीवरचे क्षत्रिय संपवले, निक्षत्रिय पृथ्वी केली. आणि आता अवतार कार्य संपलंय, पण हे धनुष्य कुठे ठेवा ही अडचण आली. तेवढ्यात काही क्षत्रिय मुद्दाम परशुरामाच्या युद्धातून वाचले होते. एक तर राजा दशरथ वाचले होते. महाराज, हे कीर्तनकार लोक ग्रंथ पाहून सांगत नाही, ते म्हणतात दशरथ बायात लपून बसत होते. मूर्खपणा आहे असं सांग. दशरथ बायात लपून बसायला इतके सामान्य होते का? दशरथाच्या पोटी पुढचा अवतार घ्यायचा होता, म्हणून दशरथ परशुरामाच्या हातानं वाचले. आणि राजा जनक वाचले होते, कारण राजा जनक साधू होते. त्या जनक राजाच्या अधूनमधून आमंत्रण येत होते की प्रभू परशुधरा आमच्या घरी एकदा जेवायला या. परशुरामानं आमंत्रण स्वीकारलं. परशुराम मिथिलेत आले. मोठा सोहळा केला होता जनक राजानं. आणि ते धनुष्य हातातच होतं, शिवधनुष्य ओसरीत असं ठेवलं आणि आतल्या घरात परशुराम, जनक राजा, ऋषी मंडळी जेवायला बसले. जेवण रंगलं. जनकाची 6 वर्षाची कन्या जानकी खेळत खेळत अंगणात आली आणि तिनं ते अवाढव्य शंकराचं धनुष्य पाहिलं. सहज लीलेनं उचललं, कारण आदिमाया शक्ती अनादी निर्गुण प्रगटली
भवानी.
सहजच डाव्या हातानं असं उचललं, त्याच्या दोन्हीकडून दोन पाय टाकले, त्या धनुष्याचा केला घोडा. हाट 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 हाट, बितो बिदीनं गलो गलीनं तो धनुष्याचा घोडा सीता उडवू लागली. जेवण झाल्यावर परशुराम बाहेर आले. एवढा ओरडत नव्हतं माऊली, झोप लागली होती तुम्हाला म्हणून आवाज केला. परशुराम जेवून बाहेर येतात, धनुष्य नाही. जमदग्नीचे पुत्र धनुष्य परशुराम होते, खाणी तशी बांधी. परशुरामाचा राग अनावर झाला. जनक राजाला विचारलं, राजा यासाठी मला जेवायला बोलावलं, माझ्या श्रीगुरुचं धनुष्य लपवलं, बोल धनुष्य कुठे? राजा म्हणले, परशुधरा मी धनुष्य पाहिलं नाही, मी तुमच्या बरोबर जेवत होतो. ते काय नाही, माझं धनुष्य रे माझ्या श्रीगुरुचं आहे, भगवान शंकराचं आहे. जनक राजाच गयावया करू लागले, मी धनुष्य पाहिलंच नाही. तेवढ्यात सीता धनुष्याचा घोडा उडवीत उडवीत आली. हाट हाट. आणि परशुरामाची नजर त्या सीतेवर पडली. परशुरामाचा गग्गा जिरला. कारण परशुरामाला एक माहित होतं, या धनुष्याला उचलतील तर एक भगवान शंकर, नाही दुसरा मी महाविष्णू. तिसऱ्याची ताकद नव्हती. बरं, हा तिसरा आहे का तिसरी आहे? तिसरी आहे, एक कन्या आहे, कन्या 6-8 वर्षाची, आणि धनुष्याचा घोडा करून उडवती. परशुरामाचा गग्गा जिरला, खालीच बसले, घामच आला. आपल्यापेक्षा विचित्र काही वेगळं दिसलं की माणसाची जिरत असती. आमच्याच गावात एक माणूस होता गुरुजी, त्याच्या बोटात 5 ग्रॅमची अंगठी होती एक. काही कळत नव्हतं त्याला, फक्त पंक्तीनं आमंत्रण नसलं तरी याचा आणि असा फिरायचा गुरुजी, भातावाला इकून इकून, हा पोळ्याचं टोपलं तिकडं, तुम्ही फक्त कोणीकडेच पाहू नका, माझ्या बोटाकडे पहा. ती 5 ग्रॅमची अंगठी दाखवायचा. इकून पोळ्या न्या, तिकून भात न्या, तिकून शिरा न्या. एकदा मोठ्या लग्नात एक श्रीमंत माणूस जेवायला बसला होता आणि त्या माणसानं पाहिलं, याला काही अक्कल नाही, जिथं शिरा नाही तिथं भात न्या म्हणतंय, जिथं पोळ्या नाही तिथं वरण न्या म्हणतंय. त्यानं जरा न्याळून पाहिलं, हा त्याच्या लक्षात आलं याला पंक्तीतली अक्कल नाही, याला फक्त अंगठी दाखवायची. तो जेवता जेवता उठला, त्याने एक बाई मागे सारली, त्याच्या डाव्या दंडात 250 ग्रॅम सोन्याचं कडं होतं माधवराव, 250 ग्रॅम. त्यांना अशी बाई मागं सारली आणि पोळ्याच्या टोपल्याला सांगितले, बाळा इकडे, ते टोपलं पोळ्याचं असं धरू नाही, टोपलं असं धराव. ही बाई केली माग, 250 ग्राम सोन्याचं कडं पाहिलं की 5 ग्रॅम अंगठी ज्याच्या हातात होती का, डायरेक्ट खाली गेलं, बायकोला म्हणे गोदडा अंगावर टाक. त्याची जिरलीच. तसं परशुरामाची जिरली. हात जोडले जनक राजाला विचारलं, राजा मुलगी कोणाची आहे? जनक राजा म्हणतात, प्रभू कन्या माझी. शक्य नाही, मृत्यू लोकावर अशी कन्या जन्म घेतच नाही, ही कोणीतरी वेगळी आहे, खरं बोल मुलगी कोणाची? जनक राजानं सीतेच्या जन्माची कहाणी सांगितली. खरे गुरु राजा, हा मला मिळालेला प्रसाद आहे, ही माझी मुलगी नाही. सीतेचा पहिला जन्म पद्माक्ष नावाचा राजा होता. पद्माक्ष राजा देवीचा भक्त होता आणि त्या देवीला प्रसन्न करून महालक्ष्मीला प्रसन्न केलं. प्रसन्न झालेली महालक्ष्मी वरदान देती. तेव्हा पद्माक्ष राजा म्हणाले, माय तू माझी मुलगी होऊन माझ्या मांडीवर लोळावी ही माझी इच्छा आहे. लक्ष्मीने सांगितलं, मी स्वतंत्र नाही, महाविष्णूची लक्ष्मी आहे. त्यांना महालक्ष्मीची विष्णूची आराधना केली. भगवान विष्णू म्हणाले, राजा तिची इच्छा करू नको, तुझं तळपट उडून जाईल, ती माझ्याशिवाय स्थिर राहत नाही. पण राजानं हट्ट सोडला नाही. तेव्हा भगवान महाविष्णूंनी एक मातुलिंगाचं फळ दिलं. राजा राणीनं 12 महिने याची सेवा करावी, आपोआप हे उलेल, याच्यातून प्रगट होईल, माझीच लक्ष्मी ती तुमची मुलगी राहील. 12 महिने सेवा केली, ते फळ उरलं, त्याच्यातून दिव्य अशी ती महालक्ष्मी प्रगट झाली पद्माक्ष राजाच्या घरी. दिसामासानं ती मोठी झाली, लग्नाला आली. तुम्ही म्हणाल इतक्या लवकर कशी लग्नाला आली, उशीर झाल्यावर कशीच येत असती, उशीर झाला का त्याला आपल्याला आज. लग्नाला आली तेव्हा राजानी तिलाच विचारलं, माते तू महालक्ष्मी आहेस, तू माझी मुलगी नाहीस हे मला मान्य आहे, पण मी नात्यानं तुझा बाप असल्यामुळे तुझ्या लग्नाची काळजी करणं माझं काम आहे, तुझ्या योग्यतेचा वर सांग. तिनं सांगितलं, बाबा जगातले सगळे राजे बोलवा, स्वयंवर कसं करायचं मी सांगणार. सगळे राजे बोलावले. तेव्हा ती एका उंच जागेवर उभी केली आणि त्या लक्ष्मीनं स्वतःच स्वयंवर स्वतःच जाहीर केलं. जो नीलवर्ण घनश्याम असेल त्याच्या गळ्यात मला माळ घालायची. या पृथ्वीवरचे राजे गोरे होते, काळे होते, पण निळे नव्हते ना. सगळ्यात राजांना राग आला, भयंकर युद्ध झालं. पद्माक्ष राजाचा सहकुटुंब सहपरिवार इष्टामित्रा सह सत्यनारायण महाराज की जय. सगळ्यात नाश केला, रक्ताच्या नद्या वाहिल्या, पर्वत पर्वत झाले हाडाचे आणि मांसाचा चिखल झाला. या महामातेनं यज्ञ कुंडात उडी मारली, गुप्त झाली. त्याच्यानंतर काही वर्षांनी रावणानं विमान उडवलं आणि त्याचा रोजचा धंदा होता, ते विमान जगात फिरवायचं आणि सुंदर मुलगी दिसली की उचलायची आणि तिच्याशी लग्न करायचं. अशा 80,000 गोळा केल्या होत्या. रावणाचं विमान आलं, पद्माक्ष राजाच्या नगरीवर जात असताना यज्ञकुंडावर हीच मुलगी, हीच महामाया, हीच महालक्ष्मी यज्ञकुंडावर येऊन बसली होती. आणि रावणाच्या विमानाकडे वर पाहिलं आणि स्मित हास्य केलं गालातल्या गालात. महाराज तिच्या दंत पंक्तीचं हिऱ्याचं तेज रावणाच्या डोळ्यावर चमकलं. रावण आकर्षित झाला आणि पायलटाला सांगितलं विमान खाली घे. पायलट शहाणा होता, त्यानं सांगितलं, महाराज हिच्या पायी ह्या रक्ताच्या नद्या वाहिलेल्या आहेत, इथं विमान उतरवायचं नाही, विमान उतरव. त्या पायलटानं सांगितलं, महाराज विमान उतरवायचंच असलं रावण महाराज तर एखादा LICचा हप्ता तरी भरून या, तुम्ही जगत नाही. ना इलाजानं विमान उतरवलं, रावणानं दार उघडलं. याच महामायेनं त्याच यज्ञकुंडात पुन्हा उडी मारली. रावण खिदी खिदी हसला, कारते तुला अग्नीत लपायची फक्त एवढीच विद्या आहे ना, अग्नी माझ्या घरी केरलोट झाडतो.
कचरा झाडतो. आणि रावणाने त्या यज्ञकुंडात उडी मारली, ते सगळं यज्ञकुंड विखरून टाकलं. त्याला त्या मायेचा पत्ता कसा लागेल, ती आधी माया. पण त्याला 5 रत्न सापडले, ती तिचे पंचप्राण होते, प्राण, अपान, व्यान, उदान, समान. ते 5 एका पेटीत घेतले, विमान उडवलं, लंकेत आला. लंकेत आल्यावर मंदोदरीला बोलावलं, प्रिये इकडे ये, तुझ्यासाठी मी काय हे अनर्घ्य रत्न घेऊन आलो, अनमोल रत्न आणले. मंदोदरी पतिव्रता होती, तिनं सांगितलं तुमच्या पाया पडते, ते रत्न मला दाखवू नका, मला माहित होतं तुम्ही कमाईला कुठे गेले, पद्माक्षाच्या राज्यात गेले होते, त्याच्यात माझ्या कपाळाचं कुंकू पुसणारी नाही, फेका तिकडं ती पेटी, मला दाखवू नका. अगं नाही, रत्न आहे, नाही हो नाही हो. पती पत्नीचं भांडण झोपलं. प्रधानांनी पर्याय निवडला, आधी पेटी उघडून बघा काय आहे बघा. जेव्हा पेटी उघडली तेव्हा ते दुसऱ्यांदा रावणाच्या लंकेत ती महामाया प्रगट झाली. आदिमाया शक्ती की
जय.
तेव्हा रावणाला कळालं की मंदोदरी बोलते ते खरंय. ती पेटी पुन्हा झाकून घेतली, लावून घेतली आणि रावण उचलायला गेला, ती पेटी उचलत नव्हती. 2 दूत पाठवले, ती पेटी विमानात भरली, भारत देश ओलांडून नेपाळात गेली. नेपाळ म्हणजे जनकपूर. त्या जनकपूर मिथिला नगरीत त्या दूतांनी ती पेटी जंगलात शेतात अशी थोडीशी उघडून पुरली, ते निघून गेले विमान घेऊन. तीच जमीन जनक राजाने ब्राह्मणाला उदरनिर्वाह करता दिली. त्या ब्राह्मणानं नांगर नेला आणि जमीन नांगरताना खळकन त्या नांगराच्या दाताला पेटी लागली, वर आली. काय इमानदारीचा काळ होता. त्या ब्राह्मणानं बैल सोडले, सावलीला बांधले, खायला घातलं, पेटी डोक्यावर उचलली, राजदरबारात आणली, राजाला नमस्कार केला. जनकजी, तुम्ही मला जमीन दान दिली, पण तुमच्या या भूमीत मला हे भूगर्भात काहीतरी सापडले, हे तुमचं धन घ्या. राजानं सिंहासनावर सांगितलं, भूदेवा, ज्या दिवशी तुम्हाला जमीन दिली, भूगर्भातलं सगळं तुम्हाला दिलं, माझं धन नाही, ते तुमचंच आहे. राजा म्हणत होता तुमचं आहे, ब्राह्मण म्हणत होता तुमचं आहे. बरंच झालं, आम्ही व्यासपीठावरले कोणीच नव्हतो दादा तिथं. तुम्ही आपण जर तिथं असतो ना, तर म्हणलं असतं राजाचं नाही ब्राह्मणाचं नाही, आम्ही ठेवलेलं आहे ते. कलियुग आहे. राजा म्हणत होता हे धन माझं नाही, जनक राजा म्हणत होते नाही, ब्राह्मणही म्हणत होता माझं नाही. पुन्हा प्रधानांनी पर्याय काढला की उघडून बघा, नंतर ठरवू. उघडलं तर तिसऱ्यांदा लक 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 प्रकाश पडला आणि त्या पेटीतून ती महामाया बाहेर आली. जनक राजाला मायेनं भुरळ घातली. जनक राजानं हात जोडले, भूदेवा, एवढी सुंदर मुलगी कन्या राहू द्या माझ्या घरी. ब्राह्मणानं विचार केला की एवढं सुंदर लेकरू आपल्याला काय गरीबाच्या घरी करायचंय. ती जनकानं वाढवली म्हणून तिचं नाव जानकी, शेतीत सापडली म्हणून सीता, शेतीतून निघाली म्हणून सीता, आणि जनकाच्या घरी वाढवली. वास्तविक ही कथा परशुरामाला जनकानं सांगितली की ही माझी नाही, मला मिळालेला प्रसाद आहे. जाता जाता परशुराम म्हणाले, राजा जनका, आता ही कोण आहे माझ्या लक्षात आलं, ही आदिमाया आहे. पण ही जेव्हा लग्नाच्या योग्यतेला येईल तेव्हा कोणालाही अर्पण करू नको. हिनं हात लावलेलं धनुष्य आता मी उचलत नाही, हे इथंच ठेव. आणि जेव्हा ही तारुण्यात येईल, उपवर होईल, तेव्हा असा नेम कर स्वयंवराचा की डाव्या हातानं उचलून उजव्या हातानं जो कोणी बाण लावेल त्याला माझी सीता माळ घालील. ही गोष्ट कोणाकोणाला सांगितली, आलं का लक्षात तुमच्या? विश्वामित्रानं लक्ष्मणाला सांगितली. लक्ष्मणानं विचारलं होतं धनुष्य इथं कसं आलं, ते पणाला का लावलं गेलं. अशी धनुष्याची कथा झाली. आणि मग राम, लक्ष्मण आणि सर्व ऋषी मंडळी जनकराजाच्या नगरीत आले. दरबार भरलेला होता आणि खचून भरलेल्या दरबारात सर्वजण वाट पाहत होते की आता पण कसा जाहीर होतो. आज मध्यंतरीची सुट्टी नाही, मी 15-20 मिनिटात कथा आटोपणार आहे, थोडंसं सहन करा. आज आपल्याला वेळ कमी आहे, आपण मध्यंतरीची सुट्टी घेत असतो, आज सुट्टी घेत नाही, तुमचीच माफी मागतो. अगदी 20 मिनिटात कथा सोडतो. सगळे राजे महाराजे प्रधान प्रधानपुत्र राजपुत्र वाट पाहत होते की आता स्वयंवराचा नेम काय. यज्ञकुंड जवळ होतं, त्या यज्ञकुंडाजवळ धनुष्य अवाढव्य पडलेलं होतं भगवान शंकराचं. सुंदर हत्ती सजवल्या गेला, त्याच्यात सुवर्णाची अंबारी ठेवल्या गेली हत्तीवर, रत्नाच्या कोंदणानं भरलेली हिरे माणिक पाचू इंद्रनीळ अनेक रत्न चम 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 करत होते. सीतेला त्या अंबारीत उभं केलं होतं. तिच्या सख्या, तिच्या मैत्रिणी कोणी तिला विंजन वारा घालीत होत्या, कोणी तिच्या मुखात विडे देत होत्या, कोणी तिचे वस्त्र सावरीत होत्या, कोणी तिचे अलंकार सावरीत होत्या. त्या हत्तीवरती अंबारी होती, अर्धचंद्राकार सभा भरवली होती, मधोमध हत्ती उभा केला होता. सहज सहज सगळ्यांच्या दृष्टीनं सीता दिसेल अशी व्यवस्था केली होती. आणि सगळेजण वाट पाहत होते. सीतेच्या रूपाकडे पाहिलं की प्रत्येकाला वाटत होतं दुल्हनिया हम ले जाएंगे, अशी सुंदर मुलगी आम्ही जिंकून नेऊ. पण काय झालं, जेव्हा जनक राजे एका हत्तीवर उभे राहिले, दोन हात वर केले, ऐका हो ऐका, यज्ञकुंडाजवळ ठेवलेलं धनुष्य कैलासनाथ भगवान शंकराचं शिवधनुष्य.